भारतीय जनता पार्टी चांदूरबाजार तर्फे या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी तसेच नवनिर्वाचित भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आमदार माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व चहा विक्रेत्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. स्वर्गीय श्री रवी पवार, माजी नगराध्यक्ष यांच्या प्रेरणेने व माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून विश्वकर्मा जयंती ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती सेवा पंधरवडाचे अवचित साधून राबविण्यात आलेल्या कार्यक्रमापैकी चहा विक्रेत्यांचा सत्कार समारंभाला उपस्थित चहा विक्रेते माननीय मोहम्मद नाजिम, तस्लीम हुसेन, शेख युनुस, ललित भाऊ लांजेवार, इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अक्षराताई लहाने, जिल्हा उपाध्यक्ष विजयजी महाराज, विजय भाऊ पाथरे, तालुका उपाध्यक्ष किरण भाऊ शिनकर, माजी तालुकाध्यक्ष सतीश भैया ठाकूर, श्री रुपेश भाऊ लहाने, कमल भाऊ माहोरे उपस्थित होते व भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका शहराध्यक्ष निलेश भाऊ देशमुख यांनी पुढाकार घेऊन चांदूरबाजार येथील सर्व चहा विक्रेत्यांचा सत्कार आयोजित केला होता व कार्यक्रमाला उपस्थित सुशील भाऊ डांगरे, वेद पवार, श्याम भाऊ राऊत, लोकनाथ वानखडे, सचिन वांगे, संतोष भाऊ चौधरी, गजानन पारिसे, गजानन भाऊ कडू, मुन्ना भाऊ बंगाले, मुकेश भाऊ भोयर, श्याम विधाते व निलेश भाऊ देशमुख यांनी प्रास्ताविक केले व अमोल सोळंके यांनी कार्यक्रमाचे आभार मानले व कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.